याव घ्या झाप्या आणि खाली मान घालून नको बसू. श्यामरावनी कशी पार्टी दिली आम्हाला तशी तू गोडीत पार्टी दे बर का, तुला सांगतोय वाढदिवसाची, नाही मोबाईल देणार नाही तुला.
देऊन टाक ना.
देतो ना पार्टी, मोबाईल तर दे ना.
आधी पार्टी दे मला.
अय पार्टी शेठ, वडाचं झाड कल्लं ना, काम धंदे करा काहीतरी.
काय ते तुम्हीच लावलं होतं वाकडं नाशी लटकली होती.
वाकडं नाही, झाड सरळ होत.
त्यांनी नाही.
आबानी तो पाड देऊ देऊ वड वाकला.
हा
आणि झाड मीच लावलेलं आहे, तुम्ही नव्हते त्यावेळी.
हा, यांनी झाड लावलं आणि तो वाकावलं आणि आम्ही सावलीत बसत होत. काम धंदे करा काहीतरी.
याव घ्या.
सदा भाऊ मोबाईल द्याय ना. हो
अय, याचे त्याचे मोबाईल नको ढापू, काम कर, चार पैसे मिळव आणि मोबाईल घे मोठा.
मग काय बसून खातो काय, मी जातोय कापूस याचायला.
अरे कापूस याचायला जातोय, आपला बी कापूस आहे.
मग
हे बघ मुंगळे सुद्धा आले जालो तुझ्याकडे.
<laughs> ते तिकडे जाऊ द्या चाव.
<laughs> नाही, तू प्रेमाचा माणूस आहे. 4 एकर कापूस आहे, तेवढा याचायचा होता.
हो एवढा एकटा यायची का काय?
एकटा नाही, 4 माणसं लाव.
हा लावीन.
हा,
मग कसा किलो द्या आता सांगा.
तू कसा किलो घेतो ती सांग, तुझा ऐकून दे, मग मला ठेपा घेता येईल.
काल मला डेपुटीने 10 वर 3 अन 1 रुपया म्हणजे 12 रुपये दिले ते, 12 रुपये किलोनी.
किलोनी डेपुटी आहे, ते पदावर आहे, त्यांना ग्रामपंचायत आहे हाताशी.
हा
गरीब माणूस आहे, आहे वतनदार घराने, कष्टाने खातोय, 9 रुपये किलो देऊन टाकेल.
गरीब असू नाही तर काय असू, मला कष्ट करावं नाही लागत का वय आबा?
पण तू 10 आणि 1 11 म्हणायचं, तू 12 कशाला म्हणला त्याला? 11 घेऊन टाक ना.
कोण?
ओ डेपोटीचा एका झाडाला 3 कायऱ्या, इथं याचायचा तिथं कापूस सांगळतो का?
हा
आपल्या झाडास एकदम पांढरे शेपी ते.
होय.
तू उभा राहिला ना लगेच किलो कापूस, झाडाला किलो निघन येडे, त्यांचं गुंठ्यात किलो निघलाय.
मी नाही असणार 10 रुपयात भाऊ, मला 14 रुपये देत असले तर याची
बरं किती रुपयांनी? आता 12 वरून 14 गेला यो,
कर ना काम.
एक
12 वरून 14 गेला.
अरे काय ते फुकट असतं काय? पैसे फुकट असतात का?
ए तू काळ्या 11 रुपये म्हणला ना, 11 दिले तुला, दिला.
काम कर, कष्ट कर. हा
हा हा आता जाईन लगेच मी.
हा, कधी येतो? कधी येतो? एकटा?
हा एकटा नाही याला नाही ना, याव घ्या चल पळे.
तू तर पावसाळ्यापर्यंत कापूसच येशील, माझा निम्मा तर वावरतच राहीन. 4-5 जण लागत तर लवकर येचून होईन.
बर बघतो 2-4 बाया द्या, याव गेला एक नेतो.
हा,
मी नाही येत भाऊ, ह्यो दारू पिऊन कापूस यायला बसला.
कोण दारू पिऊन याचायला बसलाय म्हणजे काय याचीत नाही काय मग मी?
तू
एखाद्या वेळी ते झाडे सुद्धा उपटून पोत्यात घालीन.
हा वजनासाठी काही करीन तो.
बरं कधी? 11 वाजता ये आणि काम चालू कर.
हा पैसे द्या.
कर मिळालं ना.
अरे काम केल्यावर पैसे घे ना.
नाही तू जुळणार नाही मला.
गॅरंटी माझी, गॅरंटी माझी.
हा गप्पासा फुसके
बरं त्याला
अरे काय बोसके?
त्या
ए
अरे
5 रुपये नाही दिले.
पैसे धर, पैसे धर, लय रान नको आणू.
हा मग काय म्हणलं तुला?
अयो बंडलचे.
बंडल म्हणजे
बरं आता तू 10 आणि 1 11 आणि 1 12 म्हणला, एक कमी झालं, 1 रुपया कमिशन माझा.
तुम्हाला हिशोब नाही येत, शांत बसा, मला हिशोब जुळतोय.
हा,
म्हणजे 4 मोजले आणि एकच दिली काय?
चांगली दिली. नंबर बघ, 3 वेळा 9. हा, नवग्रहाची नोट दिली तुला काढून. आणि 11 वाजता ये, नाहीतर पिऊन इकडं तिकडं पडला तर मग बरगाडन काठी.
नाही नाही येतो मी, मोजून घे ना सगळा.
हा.
100 रुपये दे.
नंबर चांगला आहे, मी सांभाळून ठेवतो, तू काम करून ये.
हा, मध्येच काय आला तुम्ही वडीत जात
देतो ना तुला मी, नंबर चांगला आहे ना नवग्रहाचे. मग तुला आहे ना मस्त पाकिट बिकीट.
मध्येच घ्यायची ते. ए चल याव घ्या.
सोड.
अरे मी दिवाळीचे कपडे घातले, मला कापूस येचायला कुठं?
मग काय होतंय? नाही नाही जुळणार नाही.
ए जाल भाऊ योगेश, काय गडबड आहे?
काय नाही, कापूस चालूच ना आम्ही.
कापूस यायला का?
हा 2-4 बाया बागणार आहे, 2-4 किलो का किती एकर म्हणले 2-4.
हा हा का, ठेकेदारच झाला तू कापसाचा मग.
हा <laughs> मग आता केलंय मला ठेकेदार.
एक घे माझं घे नाही यायला मग.
हा
मला जरा अर्जंट आहे थोडं, मला तिथे आहे ना हे काढून लगेच दुसरं लावायचं काही ना काही.
कसा किलो देता तुम्ही सांगा फक्त मला.
काय भाव चालू आहे?
मी घेतला आता 14 रुपयांनी, तुम्ही कस देणार?
मग अर्जंट करशील का माझं? मी 16 देईन तुला.
हा
16 रुपये 1 किलो, 16 मा रुपये
किती वाढत आहे? 16 14 2 रुपये.
किलो माग 2 रुपये.
हॅलो ए येऊ घ्या.
हा हा
आज आहे ना डेपुटीचा सगळा कापूस आहे ना नाही नाटक करून टाकू.
हा मला खालचे पट्टी तिथून चालू करायचा आहे.
घेतला तुम्ही, घेतला तुमचा कापूस मी आता. हा केला.
काय 4-5 बाय असेल तुला पैसे देईल. 16 रुपये किलो प्रमाणे मी तुला पैसे देईल.
हा
चालेल.
काय तोडायचा आणि संध्याकाळी मोजायचा, आहे का नाही?
लगेच मोजून द्यायचा आणि लगेच पैसे द्यायचे म्हणजे आता के.
हा, आणि तुला संध्याकाळी कॅश पैसे तू अजिबात घेऊ नको, मला गडबड आहे. फक्त कापूस चांगला येस बाबा. होय.
अहो तुमचे ना एक कान बी लावून नाही देणार त्या बॉन्ड मध्ये.
आणि विषय म्हणजे अर्जंट, मला अर्जंट एक 4-5 दिवसात तेवढा काढून दे.
बर द्या,
काही तिकडे 4-5 बाया लाव वगैरे काही लाव,
बर द्या मग मला इसर द्या.
देईन ना तुला संध्याकाळी.
नाही नाही ते भाडं द्यावं लागत, गाडी त्या बाया न्यावं लागत.
ए येऊ घ्या, तुला ऑनलाईन मारतो मी 500 रुपये आणि याला टाक.
बरं बरं टाका.
हा
हा
येते ना ऑनलाईन.
चालतंय, सगळं इचून देतो.
तो नंबर तोच आहे का रे?
हा
पडले का?
थांबे.
स्कॅनर देऊ का नाही तर?
घे
आज का आम्हाला घाई करीत जाणार जरा डेबूट तुम्ही.
500 टाकू ना?
हा
हा आता का 500 मग नंतर.
500 टाकतो. ए त्याला दे बरं का 500. हे झाले सेंड.
हा देतो.
हा आले आले ना?
आले आले. हा झालो आले.
हा बरं का, तेवढं काम चालू करा आणि मी संध्याकाळी येतो
हा हा
बर बर.
बरं का. चल येऊ का मग, आणि व्यवस्थित काढ.
हा बंगले आणतो सगळा कापूस.
बरं बरं झालं बरं, त्याला कापसा स्थान गेला माया मागचा.
राम राम.
राम राम. कुठले तुम्ही?
आम्ही सांगलीवरून आलो आहे.
थेट सांगलीला भारी असं नाही का नाही?
हो, सांगलीवरून आलो आहे. हो, मस्त.
बर बोला ना मग.
आम्हाला ते उपसरपंचांना भेटायचं होतं.
उपसरपंच इथं कोण नाही राहत उपसरपंच बिरपंच.
हां, गव्हाणे साहेब म्हणून आहे तो.
हा
गव्हाणे गव्हाणे.
नाही, आमच्या गावात कसले गावाने खायचं कोण काय. हे उपसरपंच आणि सरपंच लय लबाड माणसं असतात, त्यांच्या ना कधी नादी नाही लागायचं बरं का पाहुणं. तुम्हाला सांगतो, तुमचा पत्ता आहे ना चुकला असेल.
अहो पाहुणेच आमचे ते.
मग पाहुणे आहेत मग म्हणूनच फसले. पाहुणे ना लय धोकेबाज असतात, तुम्हाला माहिती आहे का? ते जाऊ द्या मरू द्या, तुम्ही ना पत्ता चुकलात, नीट पत्ता बघा. तुम्हाला गाडी साईड सांगतो, इथं तुमची गाडी नाही ना वळायची. घ्या माग, चला खरं चालू घ्या, येऊ द्या येऊ द्या.
हां.
हा येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, सांगा तुम्ही, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, मारा मारा डावी, मारा उजवी, येऊ द्या अलीकडं, मारा चाक, हा मारा मारा, येऊ द्या.
काय ए थांब.
काय?
राम राम
राम राम राम साहेब.
राम राम.
कुठं लावित होता त्यांना माग?
कुठं लावित होतो म्हणजे त्यांचे चुकलेत ते, ते म्हणते तू उपसरपंच पाय ना आम्हाला कुठं लावितो म्हणजे त्यांना तिकडे जायचं बाहेर, तुम्ही कायला आडीता त्यांना, जाऊ द्या ना राव.
गायबान्या, मीच नाही का उपसरपंच? मीच आहे ना उपसरपंच, आपले पाहुणे येत.
मग कशाला डेपुटी नाव ठेवलंय, उपसरपंच ठेवायचं ना.
चल येडे. अरे दादा, उपसरपंच म्हणजे डेप्युटीलाच उपसरपंच म्हणते.
हो, मला माहितच नव्हतं असं म्हणते म्हणून.
या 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 खराडे साहेब, या बाहेर. अरे हे सांगलीचे आमचे मित्र आहेत.
हा वय.
हा रवी खराडे, हे त्यांचे बंधू आहेत खराडे साहेब, पोलीस आहेत पुण्याला. नमस्ते.
अरे पोलीस आहेत वय.
हा
हो, काय नाही केलं डेपुटी त्यांना, काय नका म्हणून.
अरे गायबाने आपले पाहुणे येत, पण आपले इथं आलेल्या पाहुण्याला तो मागं पाठवत होता.
नाही मला काय माहित, मग आजपासून आहे ना डेपुटी म्हणा बरं का, डेपुटी म्हणूनच ओळखी ते त्यांना इथं.
हा आणि उपसर
आम्हाला माहित नव्हतं ना, आम्हाला उपसरपंचच म्हणून माहिती, म्हणून आम्ही उपसरपंच.
नाही, हे काय आता इथं गावात आहे ना सगळे डेप्युटी म्हणतात ना, याच्या डोक्यात नसतं सरपंच वगैरे.
आता आहे ना पाहुण्याला मटन बिटन चारा, आणि डेपुटीच्या घरी ना पोल्ट्री बर का, आणि घरी फक्त गावरान कोंबड्या तीनच, गावरान कोंबड्याच खा, कारण पोल्ट्रीवरच्या कोंबड्या आहेत ना अंडे देत नाही ते बॉयलर येत.
होय. हम्म. हा. बरोबर बरोबर.
हा चूल भारी असते गावरानाची.
त्यांना मटण खायला झाले ते त्यांना मटण चारणारच आहे.
आयो मग मी येऊ का धरून द्यायला कोंबड्या?
काय मला धरताच येणार नाही कोंबड्या.
कोंबडी धरून द्यायला
तुला कापूस याचा सांगितलाय तो कापूस येच, तू बाकीच्या मकलाच्या करू नको. जा बरं पटकन.
का? अहो तुमच्या पायाला लागली ना ठेस राती.
नाही मला लागू दे, जा तू कापूस चल, मी सकाळच्या दुपारच्या बाहेर डबा घेऊन येईन कालवणाचा. जा
लेग पीस आणा.
आणा, जा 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 जा. ए आई आई आमच्यातला कामाचा आहे, जरा भोळा आहे, बाकी काय नाही.
येतो.
बसा गाडी, चला जाऊ घरी.
तिला खालून याचला का काय समजा ना, दिसना बी जाल्या दिसना आणि योग्या दिसना. चायला ह्या जाल्याचे तिकडे डेपुटीच्या कापाशीत काशी केली आहे इथं.
ये वापस चला जाएगा, दिल नहीं आएगा.
जाल्या अरे इकडे आला कापूस याचायला.
इकडं आलं का म्हणजे इकडं चालय. डेपुटीन मला पैसे दिलेत.
पैसे दिले मी काय कवडे दिले काय तुला? सकाळी 100 रुपये दिले होते ना.
100 रुपये दिले त्यांनी, लगेच फोन पे मला 500 मारले.
500 मारले?
मग
अरे तो म्हणायचा ना माझ्याकडे काय पैसे नाहीत का काय, तो फोन पे नाही काय दिले असते तुला. 14 रुपयांनी डन झालं आपलं. आणि जातो म्हणला योग्याला घेऊन जातो म्हणला, इकडं आलं होय.
फक्त 14 रुपये?
हा.
अहो डेपोटीनी मला 16 रुपयांनी आणलं इथं, 16 रुपयांनी. तुमचे कुठं 14 आणि 16 फरक आहे की नाही काही?
अरे बॉम्बल्या, तो मला म्हणायचं ना 20 रुपये किलो दिला असताना मी काय कावड्या घेऊन फिरतो काय? खिशात पैसे आहेत, कंबर वाकले पैशानी.
अयो साधा भाऊ, तुम्ही 20 रुपयांनी दिला असता होय?
मग
आयला आता येचून नाही व्हायचा. जाऊ दे, उद्या सकाळी येतो मी तुमच्याकडं.
उद्याचं काय होईन ना ती होईन, तुला आजचेच देतो ना 20 रुपयांनी.
म्हणजे
म्हणजे ह्यो कापूस आहे ना माझ्याकडे घेऊन चल. किती असलाय कापूस?
1.5 गोणी असलाय, त्याचं काय?
1.5 गुणी ना काय वजन होईन ना लगेच खटा खटा 20 रुपये किलोनी पैसे.
अयो काय सांगता साधा भाऊ, चला ना मग.
उचल गोणी उचल, टाइम नको करो.
आयला काय झाला ताई बाय. हो, चला.
चल चल लवकर, आपल्याला वजन करायचे, तुला लगेच 20 रुपये देऊन टाकी.
हा चालतंय.
चाल्या सदा भाऊला नेलता काय मा कापूस गोळा करायला?
काय
नाही नाही,
नाही नाही.
मग
आजच्या दिवस मी बघायला गेलतो किती गोळा होतोय.
हा
उद्यापासून तुम्हाला न्यायचंय माझ्याकडे.
हा
म्हणजे असं होय. बर बर. किती घेतला,
वतनदार
हा
किती घेतला कापूस?
घराणे.
1.5 गोणी.
मग इकडे कुठं चालू त्याच्या माग?
इकडं कुठं म्हणजे माप द्यायला साधा भाऊला.
तो कापूस याच्याला माझी त्याच्याकडे असं काय माप देतो तू?
20 रुपये किलो दिले येत नाही त्याला.
अहो हा तुम्ही 16 देत होते ना, त्यांनी मला 20 रुपयांनी दिलाय.
म्हणजे तो माझा कापूस यासला नाही का?
तुमचाच यातलाय, 20 रुपयांनी दिलाय ना त्यांना आता.
काय मला काय समजा तू काय चाल काय बोलत होतो? अरे कापूस माझा यासला,
हा
हा
तुला मी 14 रुपये पैसे दिले
हा
हा, आणि म्या 14नी ठरवलं तुम्ही 16नी न्याला.
आणि मग त्याला कशाला कापूस देतो?
अरे वा रे वा, गुंड्या करिता.
तू कधी ठरलो 14नी?
अहो माणसं तोडिता का तुम्ही?
अरे पण तू 14नी का ठरलं होतं?
त्याला विचारा, 100 रुपयाची करकरीत नोट दिली त्याला नियो गेला.
होय का ठरलं होतं 14नी?
हा कधी ठरलं ते जाऊ द्या. आता तुम्ही 16 दिलता ना, मी व्यासलेला कापूस आहे ना यांच्याकडे ना 20 रुपयांनी मोजणारी.
हा चल घेऊन आपलं.
हा
अरे तू काय येडा झाला का काय साधा?
काय
अरे माझ्या इथं कापूस त्यांनी याचलाय, तुझ्या तिथं कसं काय विषय मोजणार? काय चाललंय?
अहो 14नी ठरवलेला माणूस 20वर गेला. ह्या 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 कुटाण्यानी होताय ना सगळं. 14 तुमचे 16, तुमचे 16 तर माझे 20. ए आपलं चल कापूस घेऊन चल.
अरे बागायतदारा, मला मला माहित असतं ना तो त्याने 14 रुपयांनी याचायला घेतला तर मी त्याला लावलाच नसता.
हा
मला गरज होती, मला अर्जंट तिथं काहीतरी दुसरं करायचंय म्हणून तो कापूस याचायला मी त्याला 16 म्हणलो.
नाही नाही, तुम्हाला अर्जंट करायचंय ना, आम्हाला डायरेक्ट उन्हाळ्याच करायचं, पुढल्या पानकाळ्याच पेरायचे. आम्हाला गहू हरभरा करायचंच नाही कपाशी जागेवर. काय बोला तर डेपुटी, ग्रामपंचायत सारखे माणसं फोडायला लागले काय आता वावरातले बी.
अरे कुडालचा हळकुंड कुठं कसं घालतोय नालायका? तुला म्हणलं ना, तो मला म्हणायचं नाही याचाला घेतलंय 14 म्हणून मी कशाला तुला दिला असता?
तुम्ही असं थोडी विचारलंय मला कुणाची इथं चाललंय वाचायला म्हणून.
500 घेता नाही गोड वाटले तुला तिथं कापूस आणि चल.
कापूस नाही तुमचा कापूस डेपुटी, ऐका ऐका ऐकून घ्या.
माझा खाडा होतोय. आता हे किती वजन भरत आहे ना ती बघायच्या डोळ्यांनी.
हा.
उद्या तुमचा कापूस तेवढ्याच वजनाचा तुम्हाला भेटेल इथंच.
म्हणजे आजचा कापूस यायला माग गेला आणि 500 रुपये कुठे माही?
मग
हा
अरे पण तू माझाच कापूस घेऊन मला कसं म्हणतो तू? अरे काय चाललंय तुमचं? हा
काय चाललंय म्हणजे मी माझ्या कापूस तिकडे 20 रुपयाने विकीन.
माझा इसारा आधी आहे. अहो तुम्ही 500 द्या, 5000 द्या, इसार कोणी आधी दिलाय त्याला महत्व आहे. 100 असू द्या, लाख मोलाची नोट आहे ती दिली की नाही तुला?
हा आणि तुम्ही दोघांनी नाही घेतला ना, मी तिकडे बाजारात नेऊन विकतो 20 रुपयाला.
अय, बाजारात कुठे इकडं चला आपलं.
अरे सदा तू आडमुठा आणि एक गाय बन. अरे तळतळाट लागल मा तुम्हाला. अरे शेतकऱ्याला इतकं काय करू, माझा माणूस फोडून सदा तू.